विरार ते खारवाडेश्री म्हणजे सफाळे दरम्यानची बहुप्रतीक्षित रो रो फेरीबोट सेवा अखेर प्रायोगिक तत्वावर सुरू झाले. महाराष्ट्र सागरी मंडळामार्फत आणि Suvarnadurg Shipping and Marine Services Private Limited यांच्या माध्यमातून ही सेवा राबवण्यात येणार आहे. या सेवेमुळे सध्याच्या दीड तासांचा प्रवास अवघ्या पंधरा मिनिटात पूर्ण होणार आहे. रस्ते, रेल्वे आणि वाहतूक कोंडीत अडकलेल्या प्रवाशांसाठी ही एक दिलासादायक सुविधा ठरणार आहे. वसई विरार परिसरातून सफाळे आणि पालघर गाठण्यासाठी नागरिकांना आता वेळेची आणि इंधनाची मोठी बचत होणार आहे. या सेवेची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांकडून होत होती. माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पाठपुराव्यानंतर अखेर ही सेवा प्रत्यक्षात येते. पहिल्या टप्प्यात वसई विरार ते मीरा रोड भाईंदर दरम्यान ही सेवा सुरू झाली होती. आता दुसऱ्या टप्प्यात विरार ते सफाळे खारवाडेश्री मार्गे नवीन दुवा जोडला जातोय. समुद्रमार्गाची ही शाश्वत आणि सुलभ पर्याय आता लोकांच्या दैनंदिन प्रवासात क्रांती घडवणारी ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.